ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले राष्ट्रीय स्मारकाचं भूमिपूजन होत असतानाच भिडेवाड्यातील प्रकल्प बाधित व्यापाऱ्यांना योग्य न्याय देऊन त्यांचं पुनर्वसन करा अशी मागणी भिडेवाडा व्यापारी संघर्ष कृती समितीच्या वतीनं करण्यात आली. यावेळी भिडेवाड्यात पिढ्यानपिढ्या व्यवसाय करणारे व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डोक्याला काळा फिती, हातात बॅनर घेऊन मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, आमचं पुनर्वसन झालंच पाहिजे अशा घोषणाबाजी करून व्यापाऱ्यांनी परिसर दणाणून सोडला. याप्रसंगी व्यापारी एम आर खाडगे, पोपट हिरजी शहा, हसमुख हिरजी शहा, व्ही व्ही गोखले, अरविंद हिरजी, बाबूभाई सटजी जडेजा, मुकेश सिंह भी भिवबा जडेजा आदी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, बाधित व्यापाऱ्यांचं पुनर्वसन, बाधित व्यापाऱ्यांचं पुनर्वसन, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. राष्ट्रीय स्मारकात आमची दुकानं बसलीच पाहिजे,
बसलीच पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुले यांचा, सावित्रीबाई फुले यांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा जय ज्योती.
आम्ही धाडगे फुले आणि धाडगे पाशंकर ही सगळ्यात महाराष्ट्रातली जुनी कंपनी फुलांची. आज गेले दीड दोनशे वर्ष या जागेत आम्ही व्यवसाय करतोय. आज आम्हाला सावित्रीबाई फुलेंचं स्मारक करायचंय. ठीक आहे, आम्ही स्मारकाला कधी विरोध करणार नाही सावित्रीबाईंच्या. तरी आम्हाला एक विनंती, अनेक पुढाऱ्यांनी आम्हाला आश्वासने दिली की तुम्हाला जागा देण्यात येईल, बऱ्याच जागा करा, तुमचं पुनर्वसन करण्यात. काल एक टीव्हीवर बातमी होती की सर्वांचं पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. तर मला असं म्हणायचं, मीडियाने किंवा सगळ्या मंत्र्यांनी दाखवावं की आमचं पुनर्वसन केले. याकरता आज आज या भूमिपूजनच्या दिवशी आम्ही विचारायला आलोय की आमच्या व्यापाऱ्यांचं भूमिपूजन, आमचं पुनर्वसन कुठे केले हे आम्हाला दाखवलं तर खूप बरं होईल. जो आमच्या अन्याय झाला, गेले नऊ महिने आमचे पोटीमार झालेले आहेत. आज आमचे ऐंशी कामगार रोडवर आलेत. काही व्यापार काही व्यापाऱ्यांनी कामगारांना या गणपतीत नऊ दिवस नारळ विकायला बसवलं तर आज त्यांचा संसार तर चालला पाहिजे. आज आम्ही वचित व्यापार आमचा बंद गेले नऊ महिने, आम्हाला कुठलं पुनर्वसन नाहीये आणि आम्हाला आश्वासनं दिलेली आहेत काही मंत्र्यांनी. आमच्या मिटिंग झाल्यात नगरपालिकेत, आमच्या मंत्र्यांनी कॉन्फरन्स मिटिंग झालेल्या आहेत, त्यांचे काही माझ्याकडे पुरावे आहेत. अजून सुद्धा काही आम्ही प्रपोजल फसवणूक केली आमची. आम्ही काही मंत्र्यांसमोर आम्ही प्रपोजल मांडले की ह्या पद्धतीने स्मारक जर केलं, जो प्लॅन सँक्शन आहे कॉर्पोरेशनने केलेला, त्याचप्रमाणे तुम्ही दुकानदारांना दुकानं द्या खाली आणि वर स्मारक करा. आम्ही व्यापाऱ्यांनी एक प्लॅन दाखवला, त्याप्रमाणे तुम्ही करा.
तर आता ह्याची किंमत आहे पस्तीस हजार रुपये प- व्यापाऱ्यांनी आम्ही या आर्किटेक्टला दाखवलं की ह्या पद्धतीने जर केलं स्मारक तर खाली आठ व्यापारी त्यांचा संस्था चालेल, ते बेघर होणार नाही. आणि जो प्लॅन सँक्शन केलेला आहे त्या प्लॅन प्रमाणे जर तुम्ही केलं तर साईडच्या जागा हे वाचतील आणि स्मारक हे मोठं होईल.
तोंडाला नंतर दाखवा, ते फुटेज घेऊ. तुमची मागणी काय आहे ते सांगा.
आमची मागणी आहे, आमचं पूर्ण व्हावा नाही आहे त्या जागेत आम्हाला दुकानदारी द्यावी.
नाही झाली तर पुढे काय?
नाही तर काय करणार?
नाही झाले तर आम्ही रोज आंदोलन करू. आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आणू नका. हे बघा, आम्ही जो आठ व्यापारी आहेत आणि रहिवासी वेगळे आहेत, रहिवासी वेगळे झालेत, काही भाड्याच्या घरात राहत आहेत, काही रस्त्यावर राहत आहेत.
किती व्यापारी आहेत? व्यापारी
काल भेटला का भुजबळांना?
मोबदला दिला का तुम्हाला
आम्ही भुजबळांना अनेक वेळा भेटलोय, पण भेटून काय अर्थ आहे?
सरकारने? मोबदला दिला का?
काही मोबदला दिलेला नाहीये. काल टीव्हीवर दाखवलोय,
काय सांगितलं होतं का मोबदला देऊ म्हणून?
तरी काल आम्ही नाही भेटलो.
नाही नाही आधी सांगितलं होतं का?
त्याच्या अनेक याच्या अगोदर एका मिटिंग आहे ना, फोटो त्याच्यात.
नाही नाही, पण काय मोबदला देऊ बोलले होते?
मोबदला आम्ही जागा देऊ किंवा मोबदल्यामध्ये पैसे देऊ, काहीच ना. मोबदला काही मिळालंच नाही तर त्यात काय अर्थ?
मग तुम्हाला दुसरीकडे जागा दिली तर तुम्ही राहणार आहात का?
कुठे दिली जागा? आम्ही आम्ही पण आहे ती जागा कशा करता सोडा आणि दिली तर बाहेर जाऊ.
तुम्हाला तुम्हाला हेच हवंय का?
आम्हाला आतापर्यंत कुठल्याही मिटिंगला पुनर्वसन करू, पैसे देऊ, जागा देऊ, आम्हाला विश्वासात घेतलं नाही. अनेक वेळा आम्ही कोर्टात सुद्धा काही मंत्र्यांना भेटलेलो की तुम्हाला जागा देऊ, आमच्याकडनं प्रपोजल घेतलेत, आमच्याकडनं मिटिंग घेतलेत.
पण आता कसं आंदोलन पुढे कसं करणार तुम्ही मग?
आम्ही आंदोलन त्रिविध करू, आम्ही रस्त्यावर उतरू, अनेक गोष्टी आंदोलनात येईल.
ठीक आहे.
या सरकारने आमच्यावर व्यापाऱ्यांवर लक्ष द्यावं, नाही तर पुढचं काही जे सरकार येईल ते आमचं निदान काहीतरी पुनर्वसन करेल.
ठीक आहे, चालतंय.
व्यक्त करण्यासाठी इथं आलेली आहे. त्यांचं बाजी झालेली जी काही दुकान आहेत, उद्ध्वस्त झालेली दुकानं, त्यांना पुन्हा त्यांना त्या याच्या पुनर्वसित करावं, त्यांचं दुकानाचा विषय मार्गी लागावा, त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न मार्गी लागावा, ही भूमिका आहे. यानंतर या ठिकाणचे जे व्यापारी आहेत त्याच्यामध्ये आपली भूमिका मांडतील. या.